मोबाईलमध्ये काय बिघाड झाला काय माहिती, आता काही कळत नाही आहे मला. खूप टेन्शन आलेलं आहे, म्हणून असा विचार केला की आता यूट्यूब चॅनल बंद. हाय, गुड मॉर्निंग, कशा आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही सुद्धा मज्जेत. आणि खूप म्हणजे काय ना विचार करत आहे मी की काय यूट्यूब चॅनल बंद करावं की काय, कारण की मला काही कळत नाही आहे. कंटाळली मी आता या यूट्यूब चॅनलला, खूप खूप टेन्शन आलेलं आहे मला. कारण की माहिती आहे का, रात्री लाईव्ह घ्यायला गेली, दोनच मिनटं झाले फक्त लाईव्हसाठी, दोन तीन मिनटं जास्तीत जास्त, तर लगेच फोन म्हणजे असं हे बंद पडला. म्हटलं बापरे बाप, काय आता हे टेन्शन नवीन हा. पण त्याआधी म्हणजे एक आठवडा झाला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला गेली की त्याचा आवाज एकदम सॉन्ग बंद पडून जातो. मोबाईलमध्ये काय बिघाड झाला काय माहिती, आता काही कळत नाही आहे मला. खूप टेन्शन आलेलं आहे, म्हणून असा विचार केला की आता यूट्यूब चॅनल बंदच करावं, कारण की माझ्याच्याने होत नाही काही. कारण की कुठं न्यावा मोबाईल, जर दुरुस्ती करायला नेला ना तर तिकडनं तो मोबाईल बिघडूनच येते. म्हणजे ते त्याच्यातलं सर्व चांगलं सामान काढून घेतात आणि पुराणं सामान जुनं सामान देतात, आणि मग नंतर काय तो मोबाईल आठ दिवस दहा दिवस चांगला राहतो, नंतर बिघडून जातो. रात्री लाईव्ह घेता घेता मोबाईल एकदम बंद पडला. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केल्यानंतर डाउनलोड केलं काही रील वगैरे आपण एडिटिंग केली, नंतर अपलोड करायला गेलं की ते शॉर्ट रीलचा आवाजच चालला जात आहे. आज आठवडा झाला असंच होत आहे. त्यासाठी शॉर्ट रीलसुद्धा मी टाकलेले नाही, डायरेक्ट डायरेक्टचे दोन तीन रील टाकलेले आहेत. नक्की बघा, आवडले तर लाईक करा. पण आता मी बघते काय, तर जर माझी या आठवड्यामध्ये मोबाईलची प्रोसेस पूर्ण झाली, जर माझा मोबाईल चांगला झाला तरच मी यूट्यूब चॅनल चालू ठेवणार, नाही तर कारण की खूप परेशान झालेली आहे मी. या आठवड्यामध्ये जर मोबाईल आपला चांगला झाला, दुरुस्ती झाला तरच मी अपलोड करणार शॉर्ट व्हिडिओ वगैरे, ब्लॉग वगैरे, नाहीतर मग मी यूट्यूब चॅनल बंद करत आहे. आणि तुम्ही म्हणाल की ताई ब्लॉग बनवता बनवता काय बघता, काय करताय, कारण की मी गॅसवरती बनवत आहे हे हे म्हणजे हे काय बघा, काय आहे ओळखा, हे आहे बजरंग लेप, म्हणजे दादाच्या पायाला लावायसाठी प्रतीकच्या, त्याचा पाय थोडासा सुजलेला आहे, म्हणजे काहीतरी लचक वगैरे आली तर मग त्यासाठी शिजवलेला आहे. रात्री त्यांनी काही लावून नाही दिला, कारण की ते बिछाण्याला लागते पूर्ण, म्हणून तो म्हणे मम्मी सकाळी कॉलेजला जाताना लावून देशील, नंतर मी त्याच्यावर सॉक्स वगैरे घालून शूज घालणार. म्हटलं बरं, काही हरकत नाही, म्हणून ते शिजवत आहे मी आता. आणि त्याची स्मेल एकदम ते याच्यासारखी येत आहे आपली, जसं आधी कसं लोक ते मांजा वगैरे बनवत होते घरी पतंगचा, तशी स्मेल येत आहे त्याची एकदम.
तर तुम्हाला काय वाटते, माझ्या यूट्यूब चॅनलला काय प्रॉब्लेम आला असेल, काय रीलला काय प्रॉब्लेम आला असेल, का बरं आवाज गेला असेल, का बरं आवाज येत नसेल, अपलोड होत नसेल? मी खूप कंटाळलेली आहे, खूप टेन्शन आलं मला. तर प्लीज जर तुम्हाला काही माहिती असेल याच्याबद्दल की अपलोड केल्यानंतर आवाज जातो, का बरं जातो, तर तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, सपोर्ट करा, कारण की मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे प्लीज. आणि माझा आजचा छोटासा, काही नाही दोन तीन मिनटाचाच आहे, जास्त नाही, दोन तीन मिनटाचा ब्लॉग नक्की बघा. चला तर मग भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.